नमस्कार मित्रांनो, तर तूही रे माझा मितवा या मालिकेमध्ये राकेश अंजली आजी यांना घेऊन देवदर्शनासाठी निघालेला असतो आणि अर्णवचा माणूस पाटील हा त्यांच्या गाडीचा पाठलाग करत असतो. राकेश आजी आणि अंजलीसोबत काही वाईट तर करत नाही ना, त्यांच्यासोबत काही घातपात तर करत नाही ना, याकडे तो लक्ष ठेवून असतो. आजी राकेशला विचारतात, आजपर्यंत तुमच्या देवीच्या दर्शनाबद्दल तुम्ही काही बोलला नाहीत की कुलदेवी कोण आहे वगैरे काहीच? अंजली म्हणते, हो, आणि आपलं लग्न झाल्यानंतर तर आपण गेलो पण नव्हतो. राकेश म्हणतो, हो ना, हे पहिल्यांदाच असं घडतंय, लग्नानंतर आपण देवदर्शनाला गेलो नाही ना, त्यामुळे आज सकाळी स्वप्नात देवी आली असेल. आणि आजी, बरं झाला तुम्ही मला म्हणालात की आजच जाऊन ये, त्या निमित्ताने का होईना देवदर्शन होते तरी ना. पण आता मी ठरवले, कितीही बिझी असलो ना, कितीही कामात असलो तरी देवीचं दर्शन हे घ्यायचंच, वर्षातून एकदा तरी जायचंच. राकेश गाडी स्टार्ट करणार तेवढ्यात त्याची नजर पाटीलवर पडते आणि त्याला कळतं की हा माणूस आपला पाठलाग करतोय, अर्णवने याला आपल्या मागावरती पाठवले. राकेश मनात म्हणतो, हा तर दीड शहाणा पाटील आहे आणि हा इथे काय करतोय? अच्छा, आत्ता कळते, म्हणजे अर्णवने याला माझ्या मागावरती ठेवलंय का? क्या बात है पाटील, आता राहाच माझ्या मागावरती आणि कळवत राहा सगळ्या गोष्टी तुझ्या अर्णवला. आज डेंजर गेम होणार आहे आणि आज दिवसाच्या शेवटी इंदोरी जिलेबी माझ्या मिठीत असेल. राकेश गाडी चालू करतो आणि इथे पाटील लगेच त्याच्या मागावर जातो. तर इकडे घरी अर्णव ईश्वरी ते दोघंच असतात. ईश्वरी स्वयंपाक करत असते आणि अर्णव तिच्याकडे बघत असतो. अर्णवला वाटतं की ईश्वरीची आपण मदत करावी. ईश्वरी कणिक मळत असते आणि अर्णव त्या कणकेमध्ये पाणी टाकतो. तो जरा जास्तच पाणी टाकतो. ईश्वरी म्हणते, हे काय करताय तुम्ही, सगळं घाण करून ठेवलं तुम्ही, जा तिथे. ईश्वरी आपल्या डोक्याला हात लावते आणि त्यामुळे ईश्वरीच्या कपाळाला कणिक लागते. अर्णव म्हणतो, ईश्वरी शांत हो. अर्णव ईश्वरीच्या कपाळावरची ती कणिक बाजूला करतो आणि म्हणतो, तुझ्या कपाळावरती फक्त एक टिकलीच छान दिसते. ईश्वरी लाजत असते. अर्णव तिला म्हणतो, ईश्वरी तू लाजलीस ना की नुसतं तुझ्याकडे बघत राहावंसं वाटतं, तू खूप गोड दिसतेस. ईश्वरी अजून लाजते. ईश्वरी तेवढ्यात तिथे येते. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर काय करताय तुम्ही? अर्णव म्हणतो, ईश्वरी तू इथे काय करते? ईश्वरी म्हणते, सर मी तुम्हाला कॉफी हवी आहे का एवढंच विचारायला आले होते, पण बरं झालं तुम्हाला विचारत नाही मी आता, तुम्ही ऑलरेडी झोपेत आहात का काय? अर्णवला कळतं की हे सगळं स्वप्न होतं. ईश्वरी पुन्हा स्वयंपाकाला लागते आणि अर्णव तिच्याकडे बघत राहतो. तेवढ्यात अर्णवचा फोन वाजतो. पाटीलचा मेसेज आलेला असतो. राकेश काय करतोय, कुठे थांबतोय, काय काय करतायत ते ते सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. ईश्वरीला सकाळचा सगळा प्रकार आठवतो आणि ती अजून घाबरते. अर्णव ईश्वरीकडे येतो. तो ईश्वरीला विचारतो, मिस इंदोर इथेच आहेस का गेली इंदोरला? ईश्वरी म्हणते, नाही इथेच आहे सर, तुमच्यासोबत कसं राहायचं ना याचा एक कोर्स केला पाहिजे. अर्णव ईश्वरीसोबत असं मन मोकळेपणाने बोलतो की ज्यामुळे ईश्वरीचं सगळं टेन्शन निघून जातं. दोघं छान गप्पा मारत असतात.
तर इकडे राकेश, अंजली, आजी देवदर्शनाच्या ठिकाणी पोहोचतात. त्यांनी हॉटेलमध्ये रूम घेतलेल्या असतात. आजी आपल्या रूममध्ये जातात आणि अंजली, राकेश आपल्या रूममध्ये येतात. राकेश विचारतो, अंजली, आजी झाल्या ना त्यांच्या रूममध्ये सेट? अंजली म्हणते, हो झाली आहे. देवदर्शनाच्या रांगेमध्ये थांबून खूप दमली होती बिचारी, आता जरा आराम करेल तेव्हा तिला बरं वाटेल. राकेश म्हणतो, बरं झालं दमली तर तू पण आहेस ना अंजली, तू पण जरा आराम कर. अंजली म्हणते, करते हो आराम, पण मला एक गोष्ट सांगा, इतके दिवस तुम्ही कुलदेवतेचं नाव घेतलं नाही आणि आत्ता तुम्ही का घेऊन आलात देवदर्शनासाठी? राकेश म्हणतो, प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते आणि हेच योग्य वेळ आहे, त्यामुळे आपण आत्ता आलोय. आणि अंजली, आजींचा आराम करून झाला ना की आपण जरा फिरायला जाऊ, इथे फेरफटका मारला ना की आजींना पण जरा बरं वाटेल. अंजली म्हणते, चालेल, आजींचा आराम झाला की आपण जाऊच. राकेश पुढे म्हणतो, अंजली, आज रात्री तू आजींच्याच रूममध्ये झोप. कसं आहे ना, नवीन जागा आहे, त्यांना झोप नाही लागली तर, बरं वगैरे नाही वाटलं तर, प्रवास पण खूप झाला आहे ना. अंजली म्हणते, हो चालेल. अहो किती विचार करता तुम्ही सगळ्यांचा. राकेश म्हणतो, करावा लागतो राणी सरकार सगळ्यांचा विचार. अंजली म्हणते, बरं मी चिंटूला कळवते, उद्या सकाळी आपण निघतोय आणि देवदर्शन झाल्याचं पण कळवून ठेवते. राकेश म्हणतो, हो हो तू त्यांना कळव. आणि हो अंजली, या गावामध्ये माझे जुने क्लायंट राहतात, रात्री मी त्यांना थोडा वेळ भेटून येईन. अंजली ठीक आहे म्हणते. इथे राकेश मनात म्हणतो, इंदोरी जिलेबी. राकेश काय परफेक्ट सेटिंग लावलेस रे तू, खरंच मानलं हा तुला. तर इकडे ईश्वरी आपल्या रूममध्ये रात्री झोपलेली असते आणि अर्णव टेन्शनमध्ये विचार करत तिथेच थांबलेला असतो. अर्णवला पाटीलचा फोन येतो. पाटील म्हणतो, साहेब देवदर्शन झाले आणि आता इथे हॉटेलवरती मुक्काम केला त्याने, त्याची गाडी पण इथे बाहेरच आहे, त्या एकट्याला मी इथून बाहेर पडूच देणार नाही. अर्णव म्हणतो, त्याच्यावरती लक्ष ठेव आणि हो तू पण अलर्ट राहा जरा. पाटील म्हणतो, साहेब अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, डोळ्यांची CCTV camera करतो, पण मी त्याला कुठेच जाऊ देणार नाही. अर्णव ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. तर ईश्वरीला इथे जाग येते. ईश्वरी ताडकन उठून बसते आणि म्हणते, अर्णव सर, अहो दुपारच्या जेवणानंतर मी डायरेक्ट झोपले आणि आत्ता उठे, संध्याकाळ झाली आहे. अर्णव म्हणतो, ईश्वरी अगं झोपलीस ना म्हणून तेवढाच आराम मिळाला तोंडाला तुझ्या. ईश्वरी म्हणते, अर्णव सर भांडायचं नाही आहे म्हणून मी शांत आहे. त्यांचे लुटूपुटूचं भांडण चालू असतं आणि ते दोघं एकमेकांशी भांडून झाल्यावर गोड बोलतात सुद्धा. दोघांच्या छान गप्पा चालू असतात. अर्णव बोलता बोलता ईश्वरीला सांगण्याचा सारखा प्रयत्न करत असतो की त्याचं तिच्यावरती किती प्रेम आहे, पण ईश्वरीला कळूनसुद्धा ती न कळल्यासारखंच दाखवते. तर रात्री अर्णव खाली हॉलमध्ये बसलेला असतो आणि त्याला ऑफिसमधून फोन येतो. काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ऑफिसवरती जावं लागणार आहे हे त्याला कळतं. अर्णव ठामपणे सांगतो की काहीही झालं तरी मी ऑफिसवरती येणार नाही आहे, मग कितीही मोठं नुकसान होऊ देत. ईश्वरी धावत खाली येते. ईश्वरी विचारते, सर काय झाले? अर्णव म्हणतो, ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झाला आहे.
मला जावं लागणार आहे. नाही गेलो तर फाईन बसेल, तोही डॉलर्समध्ये. पण मी नाही जाणार आहे. ईश्वरी म्हणते, सर अहो तुम्ही जा, तिकडे जा आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे, समजलं ना? ईश्वरी म्हणते, अहो सर, तो राकेश तर देवदर्शनाला गेलाय ना, आणि तसेही तुमचा माणूस आहे ना त्याच्या मागावरती. सर प्लीज तुम्ही ऐका, तुम्ही जा तिथे ऑफिसमध्ये जा आणि सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तुम्ही माझं टेन्शन घेऊ नका. आधीच त्या कंटेनरचा ॲक्सिडेंट झालेला आहे, ते प्रकरण एवढं मोठं, आता हे नुकसान नका तुम्ही झेलू. तुम्ही प्लीज जा, माझी काळजी करू नका, मी इथे सेफ आहे, मला काही होत नाही. हवं असेल तर मी दरवाजा लावून घेते ना, काही होणार नाही. अर्णव ईश्वरीच्या बोलण्याचा विचार करतो आणि तो म्हणतो, ठीक आहे मी जातो, पण मी सिंदूर एक लक्षात ठेव, तू स्वतःची काळजी घेणार आहेस आणि मी तुला दर अर्ध्या तासाने फोन करेल, तेव्हा तू सगळे अपडेट द्यायचे आणि तुला काहीही वाटलं की लगेच मला फोन करायचा. ईश्वरी म्हणते, हो सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अर्णव पाटीलला फोन लावतो आणि तिथे काय चालू आहे, राकेश इथे आहे का ह्याची चौकशी करतो. राकेश रूमवरतीच गेला आहे, तिथे झोपलेला आहे, हे सगळं त्याला कळतं. अर्णव फोन ठेवून देतो. ईश्वरी म्हणते, बघितलं ना तुम्ही सर, प्लीज जा तुम्ही आता, अजिबात काळजी करू नका. अर्णव तिथून निघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की राकेश घरी येतो. ईश्वरी खूप घाबरलेली असते. राकेश म्हणतो, ईश्वरी मला माहिती आहे घरात कोणीही नाही आहे, या घरामध्ये फक्त मी आणि माझ्या ईश्वरीजी आहेत. राकेश ईश्वरीला हात लावणार असतो आणि तेवढ्यात मागून अर्णव येतो. अर्णव राकेशचा हात धरतो आणि त्याला मागे खेचतो, त्याला चांगला चोप देतो. ईश्वरी खूप घाबरते आणि अर्णवला मिठी मारते. राकेश त्या दोघांना मिठीत बघतो आणि खूप भडकतो. अर्णव राकेशला लांब धरतो. अर्णव म्हणतो, ती माझी बायको आहे, यापुढे तुझ्यामुळे माझ्या बायकोच्या डोळ्यात जर पाणी आलं ना तर आत्ता फक्त तुझा गळा पकडलाय, पुढच्या वेळेस तुझा गळा दाबून टाकीन.